हाय मित्रांनो, गणपतीची गणपती फिनपती आणलाय. आता वात आल्या सात. गणपती फिनपती आणलाय, सगळी तयारी झाली. पोरं झुरमुळ्या फिरमुळ्या लावतात. पोरांचं चाललंय नियोजन तिकडं. मी म्हणलं काढा व्हिडिओ. गुरु आताच आली. मी ट्रॅक्टर घेऊन आलेलो जरा असं पंधरा वीस मिनटं वरनं. आंब्याच्या खाल्लं रान बी का करले, पण आज काय व्हिडिओ काढणं झालं नाही. <clears throat> इथलं बी झालं आणि वरचं बी झालंय. आता त्याला डबल का करायचे अजून एकदा बघू काय होतंय विषय नाथभरीमध्ये. चाललंय मित्रांनो असंच नियोजन. काय आमचं गँग रोज करीत थांबलंय, बाकीचं गँग बाहेर बांधलाय. आणि असा विषय आहे. छगवा बघतोय, वाट्या बसलाय मोबाईल, अंधार लागलाय पडायला. म्हणलं व्हिडिओ घ्या काढून. तुमच्या अण्णाचं काय चाललंय काय माहिती. तो अण्णा कोंबड्या हाणतात ते मस्तपैकी. हो का, कसं आहे उडीद भिजन म्हणून चाकलाय. वर बी आहे, इथे बी आहे. हाय असं नियोजन मित्रांनो. वरचा वाळलाय बरं का. उद्या नाही परवा दिवशी भरून टाकू त्याला. बाबा म्हणतात अजून एक ऊन द्यायचं. हालात हे होतं वालाच एक हल्ला, तर त्यात काय वादच नाही. त्याला एकच ऊन बसलंय, वलच होतं ना करतानीच, त्यामुळे काय नाही. असा विषय आहे मित्रांनो आजचा. भरपूर कटाळा आलाय. सकाळी गेलतो बारा साडेबाराला ना आलोय तीन दोन अडीच दोन वाजले दोन वाजले होते, अडीच नाही दोन दोन वाजता घरी आलो. ट्रॅक्टर चालू केला आणि डायरेक्ट रानात गेलो. ट्रॅक्टर तेव्हा लावलाय आणि मी काढतोय व्हिडिओ मस्तपैकी. असं झालंय, सात वाजल्या असं वातावरण झालंय आमच्या दारात बघा मस्तपैकी. अण्णांनी तसली वाटगी आणल्यात करडांना खाया ठेवायला. काय बी येतंय बाजारात विकायला मित्रांनो, फक्त पैसा पाहिजे. पैसा असेल तर तुम्ही काहीही खरेदी करू शकता, घेऊ शकता. पोरांचं चाललंय तिकडे रमराट, तिकडे काय नाही मग पोरं तापल्यात माझ्यावर. मला जरा बेकार बोलतात ते, त्यामुळे मी काय तिकडे जाय नाही. ती म्हणतात तू इकडे लक्षच द्याय नाही. तर काय करू, माझ्या माग काम बी आहे, सगळंच आहे. त्यामुळे तुम्हाला तिकडलं दावलं असतं, पण उद्या सकाळ दावून डायरेक्ट. आता सध्या घरचं दावतो. हो काय. आणि आबा बसले चहा प्यायला आमचा. आता आबाने काय सकाळी गायांना सुग्रास ठेवलं नाही, आबा कोणी विसरले. तर दुधाला दणका बसन वाटते संध्याकाळी सुग्रास न ठेवल्यामुळं, असं मला तरी वाटायला लागले आता. आणि हो असं झालंय ढगाळ वातावरण. हो कसं आहे, असं झालं विषय. आणि असे विषय आहे, बाकीचं काय नाही. छगबा बघतोय बातम्या, एकनाथ शिंदे बोलतात ते उपमुख्यमंत्री काय बोलतात ते काय माहिती. असे विषय आहे. आणि शिर्डीला हात घेऊन चालते तो तुम्हाला जवळ दाव का दृश्य, दृश्य जवळ धावण्याचा प्रयत्न. पाहिलं कसं आहे, असं झालंय झापूक झुपूक मध्ये. पेरणी अवजाराला रिपेअरिंग करायचे मित्रांनो आपल्या, तर पेरणी अवजाराची गरज पडणार आहे. स्वच्छ मुच्छ धुवायचे, ट्रॅक्टर बी घाण झालाय, चिखलात ये जा होती, त्यामुळं बघू असं आहे. हेव जानी लय कटाळाय बसलाय हो, हेव जानी उभा आहे, ह्याला सवय झाली. हेव जरा नवीन आहे आता सध्या, स्पर्धेत आहे सध्या त्यो. हाय असं. बाकीचं मित्रांनो सकाळ धरणं काय नाही, इकडं तिकडं चालू आहे भरपूर प्रमाणात काम बी होतंय, पण काम बाकीची भरपूर अडकून पडतात आहे, असं बी होतंय. उडदाकडे लक्ष दिलं तर रानातलं काम होईल, रानातलं काम केलं तर उडदाकडे लक्ष देणं होय. दोन तराव गुतलोय, परत तुरीचा कुटाणा महाग आहे अजून, भरपूर कामाचा सिलसिला आहे, पण काय करता, काढावं लागतं ते वाटा कशा तरी. अहो हे जंगी हे दोन ही दोघ ही दोन कालवडी तिकडं बांधत होतो, तिकडं उडीद वाळा घातल्यामुळं त्यांना इकडं ट्रान्सफर केले ह्या दोघींना. तिकडं लय राडा करायला लागली, तवटावर घाण जायला लागली, त्यामुळं मग इकडं बांधायचं नियोजन ठरलं आमचं फायनली. पोरं काय करते ते तुम्हाला थोडक्यात दृश्य दाव का मी बघितलं पण तिकडं राजनाना आणि तीन आल्यात का बरंच गँग आलंय तिकडं, हाय गँग भरपूर. राजनाना मोठं दाजीन आल्यात तिकडं, भरपूर आल्यात जण. बघू आता काय होतंय काय नाही गँगचं तिकडं काय चाललंय बघू. आणि आमच्या कोंबड्यांनी जाळीत गर्दी केली बसायला, काय सांग तो मित्रांनो, सुख महत्वाचं आहे. लय अंग दुखायला लागल्या, सुख काय असतं ते कळत खरं आहे का नाही? ती ज्याला दुःख आहे त्यालाच कळा सुखाचं. सुख म्हणजे काय ते इसराय पाहिजे. ते म्हणेन काय नको आयुष्यात, पैसा नको, काय नको, पण सुख पाहिजे, असं आहे. आणि आमच्या भोपळ्याला बघा फुलं कसं काय आले तो तोडून जाऊ काय. हा का भोपळा फुल नात करते काय. चाललंय असं झापूक झुपूक मध्ये. वहिनी चालले हांडा भरून आणाय पाण्याचा. आमच्या तिकडे टाकीव टिपाड असतं पाण्याचं भरलेलं. काय होतं, आमची टाकी आहे का नाही तिथं, त्या टाकीत घाण पडते, तिथं झाड आहेत, त्यामुळे आम्ही टाकीचं पाणी पित नाही. हिरीतनं आलं डायरेक्ट टिपाड भरतो, अडीचशे लिटरचा बॅलर आहे, तुम्हाला उद्या दावीन. ते भरतून त्यातलंच पितो पाणी आम्ही. त्यामुळं लय डोकं लावत नाही, नाही तर टाकीत लय घाण होती. त्यामुळं उघडीच्या टाकींवरनं झाकलेली नसते, त्यामुळं राडा होतो. बाकीचं काय नाही, झाकण नाही वरनं त्याला, काय बी घाण ही आणून कावळं ही काय बी घाण आणून बुडीतात त्यात. त्याच्यामुळं नाही मग पिता आम्ही टिपाडातलं पितो. टिपाडा बॅलरला झाकण ही आहे मस्तपैकी, त्यामुळं काय विषय होत नाही त्याचा. असंही ना. आबाला कोणाच तरी फोन आला, आबा हां हां करते ते चाललंय. दीदीचं आसन बहुतेक वाटतंय, दीदीचाच मागाशी फोन आलता, तिचा आसन. दीदी करते फोन आमची मम्मीला. शेख भाऊ किती पंप होते तर एकदा चार्जिंग केल्या पंपानी नऊ होत्यात का? डबल बटन टाकतं का सिंगल? सिंगलनी ना? सिंगलने टिकती वाटतं बॅटरी. डबल बटन टाकले की बॅटरी खराब झाली. मी त्या दिवशी डबल बटन टाकून हाणलं तर मला वाटतंय तीनच पंप झालं. सिंगल बॅ सिंगल एक टाल डबल आहे बटन, दोन बटन टाकली जास्त डबल प्रेशर चालतं, एक बटन टाकली दमान निम्म चालतं. ती काहीतरी आहे त्यात, तर ती काहीतरी विषय आहे. मग ती मला वाटलं बॅटरी खराब झाली, पण झाली बॅटरी खराब. वीस पंचवीस पंप होत्यात पण नऊ होत्यात, म्हणजे खराबच झाले जमाय थोडक्यात. करायची नीट बघू, थोड्या दिवसात करू. काय सध्या तुझा आता काय वापर बी नाही लय एवढा, त्यामुळे नीट करायचा काय विषय नाही. बघू, करू नीट कामाच टायमाला. आता दुसरीच कामाने नाकी नऊ आणले, ती काम बी करूच हळूहळू. सगळी कामं करायच्यात मित्रांनो आपल्याला, काय कामं ठेवायची नाहीत. हे बी काम पार पाडायचे, रानातले पाडायचे, सगळंच पाड. मी जिथं टाईम भेटेन तिथं सगळी कामं पार पाडत असतो. कुठे बी टाईम भेटून दे, मग तिथं आपल्याला आठवलं की ते काम करायचं. तुम्ही म्हणता काय लांब काढतं हो, काय दोरीला धरले, इकडं बांधलंय, तुमच्याबरोबर बोलतोय, बाकीच काय नाही. पोरांचं चाललंय कालवा. चला मित्रांनो, आता माझा होता आलाय दहा मिनिटाचा व्हिडिओ. मी दहाच मिनिटाचा करतो, सकाळ दहा, संध्याकाळ दहा, वीस मिनिटाचा आपला परिचय द्यायचा, विषय संपला. करतो व्हिडिओ एंड, भेटू सकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.